या गंगा मातेला साक्ष ठेवून मी प्रतिज्ञा करतो की आजपासून मी अखंड ब्रह्मचर्य धारण करेन।
युवराज, शब्द कृतीत आणणे फार कठीण गोष्ट आहे. परिस्थिती बदलली की माणसंही बदलतात आणि उरतात ते फक्त शब्द. आपण पुरुष श्रेष्ठ असला तरीही पुरुषच आहात, म्हणूनच मी म्हणते
परिस्थिती बदलली तरी हा देवव्रत बदलणार नाही. हा देवव्रत बोलल्या शब्दांचाच बंदी राहील. एक वेळ सूर्य आपले तेज टाकील, चंद्र शीतलता सोडील, काळही उलट्या गतीनं जाईल, पण हा देवव्रत बोलल्या शब्दाचा, आपल्या प्रतिज्ञेचा कोणत्याही परिस्थितीत कधीही त्याग करणार नाही.
bhishma हा bhishma हा bhishma.
शब्द.
युवराज, युवराज देवव्रत तुझ्या भेटीसाठी आले आहे. युवराजांचे स्वागत असो. यावे यावे युवराज.
देवरा, तुझ्या कन्येसाठी, नृपश्रेष्ठ शंतनू महाराजासाठी मागणी घालायला मी तुझ्या दारी आलो आहे.
सम्राटांची शिष्टाई फसली म्हणून पित्यासाठी मागणी घालायला पुत्राला पाठवलं वाटतं.
पाठवला नाही, पुत्र आपण होऊन आला.
योग्यच आहे, ज्याला त्याला आपल्या हितसंबंधाची चिंता असायचीच की.
कुरुवंशातील राजपुत्र स्वहिताची चिंता करत नाही. प्रजाजनांचं हित तेच त्याचं हित.
असं असं म्हणजे सत्यवतीच्या पायात प्रजाजनांचं कोणतं हित गुंतलंय बाई?
देवी, आपल्या पायात एका थोर धर्मज्ञ राजाचं चित्त गुंतलंय.
असं असं म्हणजे थोर धर्मज्ञ राजांना देखील कुणाच्या तरी पायात गुंतून पडणारं सामान्यसारखं चित्त असतं म्हणायचं.
दैव दुर्विलास. देवी, नियतीच्या शापातून सम्राट देखील सुटू शकत नाहीत.
पण युवराजांनाही चित्त आहे आणि आजचे युवराज उद्याचे सम्राट होणार आहेत, नव्हे का?
उद्याच्या उदरात काय दडून राहिले ते कोणी सांगावं? पण देवी, युवराजांना चित्त असले तरी ते स्वतःच्या चित्ताचे धनी आहेत, दास नव्हेत.
तर मग या बिचाऱ्या दासीकडून जितेंद्रिय देवव्रतांची काय अपेक्षा आहे?
माझ्या पित्याची मागणी तू मान्य करावीस अशी विनंती करायला आलो आहे मी माते.
सत्यवती अद्याप कोणाची माता झालेली नाही.
खरं?
हो, लौकिक अर्थानं खरंच.
तर मग देवी, कुरुवंशाची सम्राज्ञी होण्याचा मान आपण स्वीकारला पाहिजे.
माझ्या सर्व अटी मान्य झाल्याशिवाय कुरुवंशाची भाग्यविधात्री होण्याची माझी मुळीच इच्छा नाही.
एवढ्यासाठीच आपली विनंती अडून राहिली असेल तर देवी, मी प्रतिज्ञेवर सांगतो की आपल्या पोटी जन्माला येणारा पुत्रच आमचा राजा होईल.
युवराज, युवराज,
युवराज, हे आपले मत समजायचे की सत्यवतीला दिलेला शब्द मानायचा?
देवव्रताच्या मुखातून उच्चारला गेलेला प्रत्येक शब्द हा देवव्रताचा निर्धार असतो देवी.
राज्याचा स्वामी माझा पुत्र होणार. मग युवराज, आपण आपली जागा कुठे आणि कोणती
वाटल्यास हे राज्य सोडून मी निघून जाईल.
आणि सार्वभौम सत्ता संपादन करीन असंच ना? युवराज, ही सत्यवती व्यवहाराला भोळी भाबडी राहिली आहे असं आपण समजू नका.
देवी, आपण कल्पनेत पाहता ते माझ्या स्वप्नात मनाला देखील शिवले नाही. आपली इच्छा असेल तर मी वानप्रस्थास देखील जाईन.
छे छे, युवराजांचे बळ, त्यांचा पराक्रम असं रानावनात खर्ची पडावा अशी कोण इच्छा करेल? आपण हस्तिनापुरातच राहिले पाहिजे आणि राजगृहातच नांदले पाहिजे.
केवळ एक राजपुत्र म्हणून?
आहा, गादीचे सेवक म्हणून, राज्याचे सामंत म्हणून.
एवढ्या अल्प मागणीवर तुमचे समाधान होणार असेल तर देवी, गादीचा सेवक म्हणून हयात वेचण्यास हा देवव्रत स्वतःला धन्यताच मानेल.
युवराज, युवराज, ही मागणी दिसते तशी अल्प नाही आणि सरळही नाही. गादीचे सेवक म्हणून आपण प्रतिज्ञेने बद्ध होऊ नये.
प्रियदर्शना, अष्टवसूपैकी उरलेल्या या शेवटच्या वसूला सेवाव्रताची लाज वाटत नाही. अरे, या निरर्थक जीवनात गर्भिणीचे व्रत धारण केले तरच माणसाला मुक्तीचा मार्ग सापडेल, नव्हे का?
सेवा, त्याग, मुक्ती. युवराज, शब्द तर आपण एखाद्या स्थितप्रज्ञेच्या थाटात उच्चारलेत, पण मी सांगते ही सारे थोतांडे आहेत. आयुष्याची भयान पोकळी भरून काढण्यासाठी निर्माण केलेले गोजीरवाणे भ्रम आहेत, भ्रम.
भ्रम, गोजीरवाणे भ्रम <laughs> असेलही कदाचित, पण या भ्रमानेच मानवी जीवनाला अर्थाचा सुगंध दिला आहे, नव्हे का?
युवराज, माझ्या कन्येची अट आपण मान्य केली, आपण धन्य आहात. सत्यवती,
थांबा दादा, अजून अवकाश आहे, अजून हा व्यवहार पुरा झालेला नाही. युवराज, माझ्या मनातील एक चिंता मी आपल्याला बोलवून दाखवत आहे. भविष्यकाळी आपल्या पुत्रपौत्रांना गादीची अभिलाषा होऊन त्यांनी माझ्या पुत्रपौत्रांशी युद्ध आरंभले तर ते आपण कसे निवारणार आहात?
मी कुणाच्या जन्मालाच कारणीभूत झालो नाही, म्हणजे पुत्रपौत्रांच्या भवितव्याची कुणाला चिंताही पडायची गरज नाही. देवी, धीवरा, प्रियदर्शना, या गंगा मातेला साक्ष ठेवून मी प्रतिज्ञा करतो की आजपासून मी अखंड ब्रह्मचर्य धारण करेन.
युवराज, शब्द कृतीत आणणे फार कठीण गोष्ट आहे. परिस्थिती बदलली की माणसंही बदलतात आणि उरतात ते फक्त शब्द. आपण पुरुष श्रेष्ठ असलात तरीही पुरुषच आहात, म्हणूनच मी म्हणते,
परिस्थिती बदलली तरी हा देवव्रत बदलणार नाही. हा देवव्रत बोलल्या शब्दांचाच बंदी राहील. एक वेळ सूर्य आपले तेज टाकील, चंद्र शीतलता सोडील, काळही उलट्या गतीनं जाईल, पण हा देवव्रत बोलल्या शब्दाचा, आपल्या प्रतिज्ञेचा कोणत्याही परिस्थितीत कधीही त्याग करणार नाही.
bhishma, bhishma, हा bhishma, हा bhishma.
शब्द, शब्द, निव्वळ शब्द. वेडे, अशा शब्दांच्या तेजाने दिपून जाऊ नकोस. त्यांच्याही शब्दात असेच तेज, असेच झळाळे होते. देवव्रता, इतक्या निकटवर्तीयांसमोर तू प्रतिज्ञा उच्चारलीस म्हणून तुझ्या शब्दावर मी विश्वास ठेवते आणि पुत्र म्हणून तुझा स्वीकार करते. दादा, मी विवाहाला सिद्ध आहे म्हणून सम्राटांना संदेश पोचवा.
खरोखर धन्य, मी आज धन्य झालोय.
माते, या पुत्राला आशीर्वाद दे.
चिरंजीवी हो.
या क्षणापासून मी युवराजपद सोडले. माते, पुढे जन्माला येणाऱ्या माझ्या धाकट्या चिमुकला भावासाठी हा मुकुट मी तुझ्या स्वाधीन करीत आहे.
युवराज, तुम्ही धन्य आहात. खचित गंगा माईचे डोळे देखील आज पाणावतील.